त्या पॅनक्रियाजमध्ये खराबी झाली की रक्तातील साखरेचं प्रमाण कमी जास्त होतं. मग आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला इंग्लिश गोळी देतो डायबिटीजवरची. ती गोळी खाल्ल्यामुळे साखरेचं प्रमाण कंट्रोलमध्ये येतं, बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे, परंतु पॅनक्रियाज रिपेअर होत नाही आणि ते साखरेचं प्रमाण कंट्रोल करण्यासाठी त्या गोळ्या कायमस्वरूपी खाव्या लागतात आणि अति गोळ्यांचं सेवन केल्यामुळे आपण इतर आजारांना बळी पडतो. सुदैवाने अजूनही तुम्हाला कोणाला डायबिटीज झालेला नाहीये आणि तो भविष्यात होऊ नये अशी जर तुमची अपेक्षा असेल तर माझ्याकडे एक सुंदर ज्यूस आहे, त्याच्याबद्दलची माहिती मी पुढे देणार आहे. जे ज्यूसचं सेवन केल्यामुळे तुम्ही डायबिटीज सारख्या रोगापासून दूर राहा. उदाहरणार्थ 2, ही तुमची रक्तवाहिनी, रक्तवाहिनी ह्यातून रक्त पास होतं, ब्लड वेसल. ही रक्तवाहिनी आकुंचन पाहिली किंवा कडक झाली किंवा याची फ्लेक्सिबिलिटी कमी झाली की प्रेशर वाढतं, त्याला म्हणतात हाय ब्लड प्रेशर. मग आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला इंग्लिश गोळी देतो, ती गोळी खाल्ल्यामुळे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये येतं, ही चांगली गोष्ट आहे, परंतु रक्तवाहिनी रिपेअर होत नाही आणि ते प्रेशर कंट्रोल करण्यासाठी त्या गोळ्या कायमस्वरूपी खाव्या लागतात आणि अति गोळ्यांचं सेवन केल्यामुळे आपण इतर आजारांना बळी पडू शकतो. सुदैवाने अजून तुम्हाला कुणालाही बीपी झालेला नाहीये आणि तो भविष्यात होऊ नये अशी जर तुमची इच्छा असेल तर तुम्हाला एक सुंदर प्रोडक्ट मी घेऊन आलेला आहे, त्याचं सेवन केल्यामुळे तुम्ही अशा प्रकारच्या आजारापासून नेहमी दूर राहा. उदाहरण नंबर 3, हा आपल्या गळ्यातील ग्रंथी आहे, ह्याला ग्लँड म्हणतात. ही गळ्यातील ग्लँड जी आहे ही ग्रंथी बिघडली की रक्तामध्ये TSH, thyroid stimulating hormones नावाचं केमिकल वाढतं. हे वाढल्यानंतर आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला इंग्लिश गोळी देतो, ती गोळी खाल्ल्यामुळे झोपू नका, आईला, सकाळ झाली ना, झोपायला लागले. ही ग्रंथी बिघडल्यामुळे आपल्या रक्तामध्ये TSH नावाचं प्रमाण वाढतं, ती वाढल्यानंतर डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला काय देतो? ती गोळी खाल्ल्यामुळे TSH चं प्रमाण कंट्रोलमध्ये येतं, परंतु ही ग्रंथी रिपेअर होत नाही आणि ते TSH चं प्रमाण कंट्रोल करण्यासाठी त्या गोळ्या कायमस्वरूपी खाव्या लागतात आणि अति गोळ्यांचं सेवन केल्यामुळे आपण इतर आजारांना सुदैवाने तुम्हाला कुणालाही थायरॉइड झालेला नाही आणि तो भविष्यात होऊच नाही अशी जर तुमची अपेक्षा असेल तर माझ्याकडे सुंदर ज्यूस आहे, त्याची मी पुढे माहिती देणार आहे. उदाहरण नंबर 4, हे आपला गुडघा, गुडघा हे दोन हाडांच्या मध्ये गादी असते, गादी, त्याला कार्टिलेज म्हणतात, कार्टिलेज. ही गादी झिजल्यानंतर हाडं एकमेकावरती आपटतात, मग पेन होतो. पेन झाला की आपण तात्पुरती गोळी घेतो इंग्लिश, परंतु त्यांनी टेम्पररी हे सेन्सेशन आपल्या ब्रेनमध्ये यायची मार्ग कट होतो, त्यामुळे तास दोन तास बरं वाटतं. परंतु फार दुखायला लागल्यानंतर डॉक्टर म्हणतो नी रिप्लेसमेंट करायला लागेल, गुडघा चेंज करायला लागेल, लाखो रुपयाचा खर्च आहे, but there is no guarantee. आम्ही प्रयत्न करू, गॅरंटी नाही. परमेश्वर कृपेने तुम्हाला कुणालाही अजून गुडघेदुखी झालेली नाहीये आणि ती भविष्यात होऊ नये अशी जर तुमची इच्छा असेल तर आमच्याकडे एक सुंदर ज्यूस आहे, त्या ज्यूसची माहिती मी पुढे देणारच आहे. कस्टमर म्हणतो दे ना लवकर, देणार.
आणखी एक उदाहरण, हे तुमचं हृदय, हृदय आहे का तुम्हाला?
हृदय आहे.
हृदयाकडे रक्त घेऊन जाणाऱ्या मेन रक्तवाहिनीमध्ये गुठळ्या झाल्या की हार्टवरती प्रेशर येतो. मग आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर म्हणतो की जरा ब्लॉकेजेस झालेले आहेत, आपल्याला बायपास करायला लागेल. बायपास म्हणजे काय? पायातली किंवा हातातली एक नवीन नस काढणं, वेन्स काढणं आणि बायपास बनवणं. परंतु ब्लॉकेजेस होण्याचं प्रमाण जर रक्तात असेल तर नवीन मार्गामध्ये सुद्धा पुन्हा ब्लॉकेजेस होतात. परमेश्वर कृपेने अजून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा हार्टचा त्रास नाहीये आणि तो भविष्यात होऊ नये तर आम्ही एक सुंदर ज्यूसचं इन्व्हेन्शन केलेलं आहे, मेडिकली क्लिनिकली टेस्टेड केलेलं आहे आणि त्या महान ज्यूसचं नाव आहे. तर माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे की संजीवनी ज्यूसचं सेवन करून स्वतःला आणि स्वतःच्या परिवाराला नेहमी हेल्दी ठेवण्यासाठी सकाळी एक 30, सॉरी, किती? 15 ml सकाळी कोमट पाण्यातून आणि संध्याकाळी आपलं सेवन केल्यामुळे तुमचा परिवार पूर्णपणे अशा प्रकारच्या महा डेंजरस आजारांपासून नेहमी दूर राहील. म्हणून कल करे सो आज करे सो. त्यामुळे सर ताबडतोब तुम्ही पैसे द्या आणि आजच सुरुवात करा. पैसे द्या सर. सर हात करू.